नमस्कार. माझ्या आयुष्याचे गणपती यदि मी विचार केला तो गणपती सर्वांसाठी विघ्नहर्ता असतो. कुठलेही चांगला शुभ काम सुरू करण्यापूर्वी आपण गणपतींची पूजा करतो आणि कुठलेही काम करताना मी पण म्हणजे सकाळी देवांच्या प्रार्थना करून, पूजा करून त्याच्यानंतरही कामाची सुरुवात करतो. याच्यामध्ये आपण यदि आपण देवांच्या बद्दल अगर आपण विचार केला, जो त्याचा जो एक मोठा मेसेज आहे त्याच्याबद्दल अगर आपण विचार केला, आपल्या लक्षात येईल की भरपूर गोष्टी आपल्या लक्षात येईल. नंबर एक, देवांचा जो म्हणजे कान आहे ते एवढं मोठं आहे की ते जगभरामध्ये काय चालले, जो जो गोष्टी कोणी सांगितलं पण नसेल तर हृदयाची गोष्टी ते समजून घेऊ शकतात. या गोष्टी आहे आणि आपल्याला पण आपल्या जीवनमध्ये त्यासारखा एक विचार ठेवायला पाहिजे. ज्या सांगण्यात पण आलं नाही, ज्या दुःख या दर्द या ज्या खुशी सांगण्यात पण आलं नाही, ते आपल्याला समजून घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असायला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे की त्यांच्यामध्ये जो विचार आणि जो जो अभ्यास आहे, त्यांनी पूर्ण गोष्टी म्हणजे म्हणजे जो अभ्यास आहे त्यांनी जो म्हणजे पूर्ण गोष्टी त्यांच्या लिखण्याची जो क्षमता आहे ते आपल्या सर्वांना करण्याची गरज आहे. कुठलंही काम करताना अभ्यास असणं फार गरजेचं आहे, आपल्याकडे माहिती असणं गरजेचं आहे. ते आपले म्हणजे जो एक त्यामध्ये आपल्या सगळ्यांना मोठी सीख घेण्याची गरजेचं आहे. तिसरी गोष्टी, कुठल्याही प्रकारचे अहंकार त्याच्यामध्ये नसावा. अगर आपण ज्यावेळी कुठले नारियल आपण फोडतो कुठले काम सुरू करण्यापूर्वी, त्याचं मूल कारण हे असतो की जगभराचा जो अहंकार आहे, या म्हणजे जो विपरीत मानसिकता आहे त्याला आपल्याला फोडून अगर आपल्यामध्ये एक प्रकारचे इगो असेल तर आपण कुठल्याही कामाचा शुभारंभ करू शकत नाही. अहंकार सोडून अगर आपण काम करण्याच्या बाजूला गेले तरी आपलं काम नक्की म्हणजे यशस्वीपणे पूर्ण पडणार आहे. एक और गोष्टी आपण लक्षात घ्या की जो आपण म्हणजे आपण चढावा देतो ते आपलं बेसिक घास जो असतो ते आपण ते चढावा देतो. आणि ते एक गोष्टी आहे की गणपती देवांच्या एक वैशिष्ट्य हे आहे की बिलकुल जो साधा से साधा गोष्टी आहे ते पण ते स्वीकारतात आणि साधा से साधा व्यक्तीला ते स्वीकारतात. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा भेदभाव नसतो. या एक फार फार मोठी सीख आपल्याला या गणपती देवांकडून आपल्याला मिळतो एक. आणि या गोष्टी आपले सगळे लोकांना या त्योहार साजरा करताना आणखी भरपूर गोष्टी आहे, परंतु या या जो चार गोष्टी मी आपल्यासमोर मांडला, या त्योहार साजरा करताना प्रत्येक व्यक्तीने या गोष्टीचा आत्मसात करून घ्यावा, ही माझी आपल्या सर्वांना विनंती आहे. परत गणपती बाप्पा मोरया. हे महाराष्ट्राचा राज्योत्सव आहे आणि याला साजरा करताना माझी सर्वांना विनंती आहे की अत्यंत चांगल्या पद्धतीमध्ये आपण या त्योहार साजरा करावा. प्रत्येक मंडळांना माझी सूचना आहे की शासनाचे जो काही म्हणजे जो स्पर्धा आहे त्याच्यामध्ये आपण सगळेजण सहभागी आपला नोंदवावा आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहभाग स्वतःचा नोंदवून म्हणजे एक आदर्श मंडळ होण्याच्या आपण या ठिकाणी सगळ्यांना दर्शवावा आणि जो राज्य आणि जिल्हास्तरीय पारितोषिक आहे ते जिंकायला आपण सर्वांनी प्रयत्न करावा. माझी सर्वांना सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.